संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार घडला आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्याकडून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रकार समोर आला आहे. चक्क काँग्रेसचे ज्येष्ठ नेते समजले जाणारे बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनामध्ये धुडगूस घालत कीर्तन बंद पाडले. यामुळे संगमनेर तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू संघटना आक्रमक होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सविस्तर वृत्त आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून आताच बघितलं. समाज प्रबोधनकार कीर्तनकार हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांचे कीर्तन चालू होते. या कीर्तनामध्ये माजी मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते समजले जाणारे बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, घुलेवाडी गावचे उपसरपंच अनिल राऊत आणि थोरात यांचे घुलेवाडी गटातील स्वीय सहाय्यक निलेश गायकवाड हे कीर्तनामध्ये उपस्थित होते. परंतु यांनी अगोदरच प्री प्लॅन करून हे कृत्य घडवून आणल्याचे बोलले जात आहे. कीर्तन ऐन मध्यात आल्यावर त्यांच्यातील एकाने मध्येच उभे राहून महाराजांना जाब विचारण्यास सुरुवात केली. महाराजांना टार्गेट करण्यात आले. यावेळी हे सर्व मंडळी महाराजांच्या दिशेने धावून जात होती. महाराजांवर भर कीर्तनामध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, घुलेवाडी गावचे उपसरपंच अनिल राऊत, थोरात यांचे घुलेवाडी गटातील स्वीय सहाय्यक निलेश गायकवाड यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन बंद पाडण्यास त्यांना भाग पाडले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे संपूर्ण राज्यात सुसंस्कृत नेते म्हणून समजले जातात, परंतु मागील विधानसभा निवडणुकीपासून त्यांचा संयम सुटला की काय असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत झालेले जाळपोळ ही संगमनेरकरांच्या जिव्हारी लागल्याने त्यांना पराभवास सामोरे जावे लागले होते. तसेच कायम हिंदू विरोधी भूमिका घेत असल्याने संगमनेरकरांनी कट्टर हिंदुत्ववादी उमेदवारास निवडून दिले. यात थोरात व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुधारणा करून घेणे गरजेचे होते. परंतु रात्री थेट महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या वारकरी संप्रदायावर हल्ला झाल्याने सकल महाराष्ट्रामधून थोरात हे टीकेचे आता धनी बनले आहेत. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावरती तुमच्या एका प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा.
संगमनेर शहराजवळील घुलेवाडी या ठिकाणी हरिनाम सप्ताहामध्ये समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन सुरू होतं. त्यावेळी कीर्तनामधून महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत होते. तर या कीर्तनामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनमध्येच थांबून महाराजांना शिवीगाळ करत धमकावलं आणि हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्या गाडीची तोडफोड काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केली. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. कीर्तनाच्या माध्यमातून धर्माचा प्रचार आणि प्रसार ते करतात. धर्मजागृतीचं काम ते करत असतात. यावेळी या कार्यकर्त्यांनी त्यांचं कीर्तन बंद पाडून इथं महाराजांना शिवीगाळ केली. अशा सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अटक करावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटना आणि भाजपाच्या वतीनं भाजपा शहराध्यक्षा पायल ताजने आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं योगेश सूर्यवंशी यांनी केली आहे.
अधिकार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला त्यांचे विचार पटत नसतील तर तिथं जाऊ नका, परंतु तो कार्यक्रम बंद पाड-, पाडण्याचा किंवा त्यांच्या विचारावर गदा आणण्याचा हा अधिकार कुणालाही दिलेला नाहीये. मारहाण करणे हा चुकीचाच प्रकार आहे. याच्यावर सक्त ते सक्त कारवाई करावी आम-, अशी मी अखिल भा-, म-, हिंदूंतर्फे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे मागणी करतो. सर.
काल सोळा ऑगस्ट घुलेवाडी येथे आपले हभप संग्राम बापू महाराज यांचे कीर्तन आयोजित केलेले होते. तर त्या कीर्तनात त्यांनी आपल्या ग्रंथात असलेल्या ओवींप्रमाणेच शिवाजी महाराजांबद्दल काही आपले विचार मांडले, धर्माचा प्रचार प्रसार केला. परंतु त्या ठिकाणी उपस्थित काही काँग्रेस धार्जिने असलेले असे काही काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी त्या सर्व गोष्टींना रोखत त्यांचे कीर्तन बंद पाडले, त्यांना शिवीगाळ करत त्यांना त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तर त्यांची गाडी देखील फोडण्यात आली. या सर्वां या सर्व घटनेचा आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना, ते काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी अशी मागणी या ठिकाणी पी आय साहेबांकडे करण्यासाठी आलेलो आहोत.
कीर्तनकार संग्राम बापू भंडारे घुलेवाडी या ठिकाणी त्यांचं प्रवचन चालू असताना काँग्रेसचे काही पिलावळ त्यांनी बापूंवर भ्याड हल्ला केला. पण बापूंचं कीर्तन चालू असताना त्याच्यातले दोन तीन व्यक्ती त्यांना त्रास देत होते. बापूंनी त्यांना थांबवण्याचाही प्रयत्न केला, पण मला वाटतं हे कुठेतरी प्री प्लॅनिंग होतं त्यांना मारण्याचा. पण आपले काही हिंदुत्ववादी लोक असल्यामुळं त्यात ते काय सफल झाले नाही. त्याच्यानंतर त्यांची गाडी फोडण्यात आली बापूंची. पण ह्या काँग्रेसचा जो पराभव झालेला आहे संगमनेरमध्ये, यांनी वेळोवेळी हिंदू धर्माचे कुठले आंदोलन असतील, हिंदू धर्माचे कार्यक्रम असतील, हिंदू धर्माचे लोक असतील, आज तर त्यांनी इतकं मोठं म्हणजे दुर्दैव आहे तर काँग्रेसच्या लोकांनी ही जी भूमी आहे साधू संतांची भूमी आहे, साधू संतांवर हल्ला करणं हे प्रचंड भयानक असं कृत्य त्यांनी केलेलं, याचं प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टी, हिंदुत्ववादी संघटना हे तर देणारच आहे. त्या निमित्ताने आपण घुलेवाडी पण निषेधार्थ बंद ठेवतोय आणि संग्राम बापू भंडारे यांना संगमनेर तालुका, संगमनेर शहर पूर्ण पाठिंबा देत आहे आणि पूर्ण महाराष्ट्र सुद्धा यांना पाठिंबा देत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचे जे हाल होतील, तुम्ही आता विधानसभेला बघितलं असेल, त्यांना घरकाना घाटका ठेवलेलं आहे. तर असे जर हल्ले होत असेल तर आपण त्यांना.
प्रमाणात वाढत राहणार.
नमस्कार. सध्या संग्राम बापू भंडारे यांची एक व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. मागच्या काही दिवसापासून वारकरी संप्रदायासंदर्भातल्या महाराज लोकांच्या बऱ्याचशा व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यातच आता संग्राम बापू भंडारे यांची सुद्धा एक व्हिडिओ क्लिप आलेली आहे, जी कालपासून सोशल मीडियावरती चांगली व्हायरल होत आहे, ज्यामध्ये कुठले तरी काही व्यक्ती चालू कीर्तनामध्ये उभे राहून संग्राम बापू भंडारे यांना विरोध करताना आपल्याला दिसत आहेत. नेमका काय प्रकार आहे, कारण सध्या सोशल मीडियावरती जी क्लिप व्हायरल होत आहे त्यामध्ये असं लिहिलं गेलेलं आहे की हिंदू धर्माची बुलंद तोफ हरिभक्त परायण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध. ही क्लिप व्हायरल झाल्याच्या नंतर संग्राम बापू भंडारे यांनी स्वतः
जय श्रीराम. मी संग्राम बापू भंडारे. आज सकाळपासून अनेक हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचे फोन येत आहेत की काल तुमच्यावर कीर्तनामध्ये जीवघेणा हल्ला झाला, तुम्ही सुरक्षित आहात का? त्यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवतोय. शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगमनेरमधील घुलेवाडी गावात माझे धर्मकीर्तन आयोजित केलेले होते. बरोबर रात्री नऊ वाजता धर्मकीर्तन सुरू झाले, पण समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती, वारंवार विक्षेप करत होती. मी सहन केलं, पण साडेदहा वाजेच्या सुमारास सदर व्यक्ती चालू कीर्तनामध्ये बडबड करू लागली. मी विनंती केली, आपण शांत बसा, धीर धरा. त्यानंतर सदर व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. मी थांबवण्याचा प्रयत्न केला, समजावण्याचा प्रयत्न केला, सदर व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी सहकाऱ्यांना, नियोजन मंडळाला विनंती केली की सदर व्यक्तीचा काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आहे, आपण त्यांना बाजूला न्या. बाजूला न्या म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती एवढी आक्रमक झाली, समोरच्या व्यक्तीचे तेथील मामा देखील आक्रमक झाले आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला. पण मी संगमनेरमधील घुलेवाडी गावातील माझ्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने ढालीसारखं माझं रक्षण केलं आणि सदर समाज कंटकांना अडवण्यात जे यश मिळवलं हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मला नेहमीच साधू संतांनी सांगितलं की संग्राम बापू, तू एकटा नसतो, तुझ्यासोबत नेहमी राम असतो. आणि त्याची प्रचिती काल मला आली.
की एकटा गेलो होतो मी घुलेवाडी गावात, कोण नव्हतं माझ्यासोबत, पण अशा पद्धतीने मला संरक्षण दिलं आणि मला त्या समाजकंटकांपासून वाचवलं. नक्कीच माझ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अशी बाजू लावून धरा. अशा पद्धतीनंच जर तुम्ही धर्मासाठी लढत राहिला तर संगमनेरमध्ये वर्षानुवर्ष भगवाच फडकत राहील याची आम्हाला खात्री आहे. संघर्ष आमच्या रक्तात आहे. ज्ञानोबा तुकोबांनी संघर्ष केलाय, शिवबा शंभूराजांनी संघर्ष केलाय. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग आमच्या कीर्तनात विक्षेप केला म्हणजे आमची हिंदुत्वाची चळवळ थांबणार नाही, ती मोठ्या प्रमाणात वाढत राहणार. संगमनेरचा कोणी एकटा माणूस मालक असू शकत नाही. आम्ही हिंदुत्ववादी पोरं आमच्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी नेहमीच प्रयत्नरत राहू. माझ्यावर येत होते धावून, पण माझ्यापर्यंत पोहोचलेले नाहीये. ढालीसारखे आपले हिंदुत्ववादी सगळे आडवे उभं राहिले. मी.